हॅलो फ्रेंड्स, तर हा ही बघा ओवीचा गल्ला. तर बरेच दिवस तिने पैसे साठवले होते आणि आज म्हणत होती की आज आपण फोडूया.
आहे माझा गड्डा. आज माझा बर्थडे म्हणून मी पडला रे.
हं, फोडायचा का?
हम्म. ये.
हं, थांब थांब थांब, दाखव इथंच.
बापरे, किती पैसे साठवलेत ओवीनं, भरपूर साठलेत ना.
हं.
काढ,
तिकडचे पण कर. टाकायचं नाही.
इकडे ठेव, इकडे ठेव,
इथं ठेव, इथं ठेव. हं, ठेव त्याच्यात.
असा ओत खाली गल्ला, ओत खाली असा पलटी कर.
असं उलटा कर, पलटी कर गल्ला सगळा, सगळा गल्ला गल्ला पलटी कर, सगळा पलटी कर, ते तुटल.
काय
सगळाच पलटी कर ग, तसं नाही करायचं. हळूहळू हळूहळू करायचं. हं. असं कर ना, असं पकड, इकडं पकड असं. हं, कर आता.
सामान नाही असंच कर.
नको, असं कर, पलटी पटकन पटकन कर पलटी. बा पलटी कर, पलटी कर.
तुम्ही करा.
असं कर की धर इथं. हं, हं,
आई.
हम्म. आता सांगा किती मोजून आहेत ते. तर बघा सगळे कॉईन होते, पाच रुपये, दहा रुपये, एक रुपये, दोन रुपये आणि एक दोन अशा नोट वगैरे पण होत्या, पन्नासची, शंभरची. का ओवीचा आज गल्ला फोडलेला आहे. किती साठलेत पैसे?
पप्पा छोट्यांची चुटची द्यावं.
हं.
किती वर्षभराचे ना का दीड वर्षाचे
काय माहित किती वर्षाचे.
माहित नाही. तर बघूयात आपण किती पैसे साठतायत ते.
बघा माझ्या.
तर पाचशे दहाचे वगैरे कॉईन वगैरे आहेत ते वेगळे करायचे चाललेले आहेत. एक रुपये, दोन रुपयाचे असे ज्या नोटा वगैरे होत्या ते बाजूला ठेवलेले आहेत आणि असे ठोकळे ठोकळे पाचशे असे बाजूला ठेवलेले आहेत. खरं तर तिच्या बड्डे दिवशी फोडायचा होता गल्ला, पण आम्ही गावाला गेलो होतो आणि गल्ला इकडेच राहिलेला, त्यामुळे काय फोडता नाही आला. तर बड्डे झाल्यानंतर दोन चार दिवसांनी मग आता फोडलेला आहे. तर सगळे टोटल केलेले आहे ते सगळे मिळून आठशे सत्तर रुपये साठलेले आहेत. बघा नाही नाही म्हणत पण किती एवढे साठले, एक एक रुपया दोन दोन रुपये असे टाकून. तर या पैसे पैशातून आता तिच्यासाठीच काहीतरी खरेदी करणार आहे, तिला जे आवडेल ते घेणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.